आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी, जर तुम्ही पुण्यामध्ये ट्रेनने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. सोलापूर पुणे या मार्गावर नॉन इंटरलॉकिंग आणि ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेने पुणे विभागातील दौंडमध्ये नॉन इंटरलॉकिंगचं काम करण्यासाठी तीन दिवसांचा ब्लॉक जाहीर केलेला आहे. त्यामुळे आजपासून एकतीस जुलैपर्यंत रेल्वेनं तब्बल बासष्ट रेल्वे गाड्या रद्द केलेल्या आहेत. अनेक गाड्या पर्यायी मार्गावर चालवल्या जाणार आहेत. यामुळे पुण्याला जाणाऱ्या गाड्यांवर सर्वात जास्त परिणाम होणार आहे. सोलापूर पुणे या मार्गावर नॉन इंटरलॉकिंग आणि ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेनं पुणे विभागातील दौंडमध्ये नॉन इंटरलॉकिंगचं काम करण्यासाठी हा तीन दिवसांचा ब्लॉक जाहीर केलेला आहे. त्यामुळे आजपासून एकतीस जुलैपर्यंत रेल्वेनं तब्बल बासष्ट रेल्वे गाड्या रद्द केलेल्या आहेत. अनेक गाड्या पर्यायी मार्गांवर चालवल्या जाणार आहेत. यामुळे पुण्याला जाणाऱ्या गाड्यांवर सर्वात जास्त याचा परिणाम होणार आहे. आज कोणत्या ट्रेन रद्द आहेत आपण पाहूयात. हजूर साहिब नांदेड पनवेल एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे. तसेच पनवेल हजूर साहिब नांदेड एक्सप्रेसही रद्द झालेली आहे. पुणे सिकंदराबाद पुणे शताब्दी एक्सप्रेसचाही यामध्ये समावेश आहे. पुणे सोलापूर पुणे एक्सप्रेस रद्द झालेली आहे. सोलापूर पुणे एक्सप्रेसही रद्द करण्यात आली आहे. पुणे बारामती पुणे डीएमयू ही गाडी देखील रद्द करण्यात आली आहे. पुणे दौंड एमएमयू ही गाडी सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. सोलापूर दौंड सोलापूर डीएमयू ही रेल्वे गाडी देखील रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. पुणे दौंड डीएमयू ही रेल्वे सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. बारामती दौंड डीएमयू सुद्धा रद्द झालेली आहे. पुणे हरंगुळ पुणे एक्सप्रेसही रद्द करण्यात आली आहे. त्यानंतर उद्या कोणत्या ट्रेन रद्द असणार आहेत हे आपण पाहूयात. पुणे सोलापूर एक्सप्रेसही उद्या रद्द असेल. हजूर साहिब नांदेड एक्सप्रेसही रद्द करण्यात आलेली आहे. पनवेल हजूर साहिब नांदेड एक्सप्रेसही रद्द झालेली आहे. सोलापूर पुणे डीएमयू गाडी सुद्धा रद्द करण्यात आली आहे. हडपसर सोलापूर डीएमयू गाडी सुद्धा रद्द झालेली आहे. त्यानंतर पुणे सोलापूर एक्सप्रेसही रद्द झालेली आहे. एक्सप्रेस दौंड निजामाबाद डीएमयू ही गाडी सुद्धा उद्या रद्द झालेली आहे. सोलापूर पुणे एक्सप्रेस ही गाडी रद्द करण्यात आलेली आहे. दौंड बारामती डीएमयू सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. हडपसर दौंड डीएमयू ही गाडी सुद्धा उद्या रद्द करण्यात आलेली आहे. बारामती पुणे डीएमयू गाडी सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. दौंड सोलापूर दौंड डीएमयू ही गाडी सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. पुणे हरंगुळ पुणे एक्सप्रेस ही रद्द आहे.